नमस्कार, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. मोसंबी बाजारभावामध्ये सध्या मागील बाजारभावाच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात सुधारणा सध्या बघायला मिळत असून आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीची आवक मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली. आज मिरग्या मालाच्या मोसंबीला पाचोड मोसंबी मार्केटमध्ये पंधरा हजार रुपये प्रति टन ते बावीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे या दरम्यान हराशी सुरू आहे. तसेच महाराष्ट्रातील जालना येथील मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे. जालना मोसंबी मार्केटमध्ये चौदा हजार रुपये प्रति टन ते वीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, मोसंबीच्या बाजारभावामध्ये माल बघून खरेदी विक्री होत असते, त्यामुळे येणारा बाजारभाव हा जरी सरासरीमध्ये असला तरी आपला माल बघून ॲव्हरेज बाजारभाव आपल्याला मिळत असतो. त्यामुळे व्हिडिओमधील दिलेल्या बाजारभावामध्ये थोड्या प्र-, प्रमाणात तफावत असू शकते, तरी पण मार्केट रेटनुसार आपण मोसंबी बघून खरेदी विक्री होईल या संदर्भात शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.